नेमकं छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीला नेमकं काय दिलं? खरं तर एक छोटीशी कथा सांगतो आणि समोर जातो. एक छोटा सिंहाचा छावा मेंढ्यांच्या कळपामध्ये हरवतो. तो मेंढ्यासारखाच बेबे करायचा, बाकी त्याला काही करता येत नव्हतं. एके दिवशी फार मोठा सिंह त्या मेंढ्यांच्या कळपाच्या मागे लागतो आणि समोर पाहतो तर काय, त्या पळणाऱ्या मेंढ्यांमधून एक सिंहाचा छावाही पळतोय. त्या पळणाऱ्या मेंढ्यांना पळू देतो, धावत जाऊन सिंहाच्या छाव्याला पकडतो, त्याला तलावापाशी नेतो आणि तलावाच्या पाण्यामध्ये आपलं प्रतिबिंब पाहायला सांगतो. आणि तो मोठा त्या छोट्या सिंहाच्या छाव्याला सांगतो, हे बघ, जशी आयाल मला आहे तशीच आयाल तुलाही आहेत. जशी मी डरकाळी फोडू शकतो तेवढीच डरकाळी तूही फोडू शकतोस. जेवढी माझी नखं तीक्ष्ण आहे तेवढी तुझीही नखं तीक्ष्ण आहेत, असं त्याला ठणकावून सांगतो आणि तलावाच्या पाण्यामध्ये आपलं प्रतिबिंब पाहायला सांगतो. आणि तो छोटा सिंह त्या तलावाच्या पाण्यामध्ये आपलं प्रतिबिंब पाहतो आणि फार मोठी डरकाळी फोडून जातो. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी नेमकं काय केलं? साळ्याच्या, माळ्याच्या, कोळ्याच्या, दलितांच्या, न्हाव्याच्या, शिंप्याच्या, लोहाराच्या, चांभाराच्या, कुंभाराच्या, आलुतेदारांच्या, बलुतेदारांच्या लेकराच्या मुखातून ज्या माणसानं सिंहाची डरकाळी बाहेर काढली त्या माणसाचं नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.